नमस्कार मित्रांनो, नवरात्रीचा काळ म्हणजे देवी शक्तीचा उत्सव. हे नऊ दिवस नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी आणि घरात सुख समृद्धी आणण्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात. पण अनेकदा आपण पाहतो की घरात काहीतरी अडथळे येतात, काहीतरी अस्वस्थता जाणवते किंवा नकारात्मक शक्तीचा वास जाणवतो. आज मी तुम्हाला एक असा शक्तिशाली मंत्र आणि त्याच्यासोबत करायचे एक साधे काम सांगणार आहे, जे नवरात्रीच्या नऊ दिवसात केल्यास तुमच्या घरात सगळी वाईट शक्ती निघून जाईल आणि घरात सकारात्मक शांतता नांदेल. हा मंत्र साक्षात चामुंडा मातेचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या मंत्राचा जप कसा करायचा तेही मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. चला तर सुरुवात करूया. मंत्राचे महत्त्व आणि त्याचे फायदे. ज्या मंत्राबद्दल आपण बोलणार आहोत तो मंत्र तुमच्या स्क्रीनवर आहे. ओम ऐ ही क्लीन चामुंडे विच्छे नमः. हा मंत्र दुर्गा सप्तशतीतील सर्वात प्रभावी मंत्रापैकी एक आहे. हा मंत्र केवळ शब्द नाही, तर तो एक शक्तिशाली बीज मंत्राचा समुच्चय आहे. ओम हे विश्वातील सर्वोच्च आणि आदिम शक्तीचे प्रतीक आहे. ऐ हे सरस्वती बीजाक्षर आहे, जे ज्ञान आणि बुद्धी देते. हीम हे महालक्ष्मी बीजाक्षर आहे, जे ऐश्वर्य आणि समृद्धी देते. क्लीम हे महाकाली बीजाक्षर आहे, जे वाईट शक्तींचा नाश करते. चामुंडाय विच्छे नमः, देवी चामुंडेला समर्पण. हा मंत्र रोज म्हटल्याने तुमच्या जीवनातील खालील बदल होतात. सकारात्मक ऊर्जा दूर होते. हा मंत्र घरातून वाईट शक्ती, दृष्ट लागणे आणि कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा बाहेर काढतो. शत्रूपासून संरक्षण. हा मंत्र तुमचे शत्रू, गुप्त शत्रू आणि त्यांच्या वाईट कारवायापासून संरक्षण करतो. आत्मविश्वास वाढवतो. या मंत्राच्या जपाने तुमच्यात एक प्रकारचा आत्मविश्वास आणि निर्भयता येते, सुख समृद्धी येते. हा मंत्र धन, धान्य, समृद्धी आणि घरात शांतता आणतो. मंत्रासोबत करायचे एक काम आणि योग्य पद्धत. आता सर्वात महत्त्वाचा भाग, मंत्रासोबत ते एक काम कोणते जे केल्याने त्याचे शुभ परिणाम अनेक पटींना वाढणार. ते एक काम म्हणजे घरातून वाईट शक्ती काढणे. नवरात्रीच्या नऊ दिवसात रोज सकाळी किंवा संध्याकाळी अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर घरात एक दिवा लावा. दिवा गाईच्या शुद्ध तुपाचा असला तर बरे. त्यानंतर डोळे मिटून देवी दुर्गेचे आणि चामुंडा मातेचे ध्यान करा. शांत मनाने श्रद्धेने एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा ओम ऐ ही क्लीम चामुंडे विच्छे नमः या मंत्राचा जप करा. मंत्र जप झाल्यावर थोडे गंगाजल किंवा साधे पाणी घेऊन त्यात थोडी हळद घाला. हे पाणी संपूर्ण घरात शिंपडा. विशेषतः घरातील कोपऱ्यामध्ये, दारावर आणि खिडक्यावर शिंपडा. असे केल्याने नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचार होतो. याच्यासोबत एक गोष्ट लक्षात ठेवा, घरी धूप लावणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, हा मंत्र आणि हे छोटेसे काम नवरात्रीच्या नऊ दिवसात रोज करा आणि त्याचा अनुभव घ्या. तुमची श्रद्धा आणि भक्ती तुमच्या आयुष्यात नक्कीच सकारात्मक बदल घडवून आणेल. तुम्ही हा उपाय करणार आहात का? मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय माता दी.